गरजू रुग्णाला पंच्याहत्तर हजार रुपयांची मदत केल्याबद्दल मुख्यमंत्री सहायता निधी कार्यालयातील सर्व संबंधित अधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार. सोलापूर येथील हब्बू वस्ती देगाव परिसरातील एक नवजात बाळाच्या मेंदू शस्त्रक्रिया संबंधित करण्याची आवश्यकता होती. खर्च मोठा व कुटुंबियांना न झेपणारा आहे. ही बाब रुग्णाचे वडील व त्यांचे मित्र बंधू यांच्याकडून समजली. सोलापूर परिसरातील सोलापूर बलदवा हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्याचे ठरले होते. मात्र तेथे महात्मा फुले योजना नसल्याने उपचारासाठीची आर्थिक तजवीज कशी करायची याचा विचार करत असताना मुख्यमंत्री सहायता निधीसाठी प्रयत्न करण्याचे योजिले. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी कागदपत्रे पाठवण्यापूर्वी माननीय श्री नरसय्या आडम मास्तर यांनी मुख्यमंत्री सहायता निधी कार्यालयातील श्री रामेश्वर नाईक सरांशी मोबाईलवरून चर्चा करून रुग्णाची परिस्थिती अत्यंत बिकट असून आपल्या मुख्यमंत्री सहायता निधी मदत करण्यास विनंती केली. आज पंच्याहत्तर हजार मुख्यमंत्री सहायता निधी मंजूर झाल्याचा व सदर रुग्णास धीर देणारा राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांचा मेल आला. यामध्ये आपण फक्त निमित्त मात्र असलो तरी एका गरजवंताला शासनाची मदत मिळवून देण्यासाठी उपयोगी पडल्याचा आनंद झाला. संत एकनाथांच्या शिकवणीला अनुसरून जनता हाच जनार्दन आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेतून या कामी ज्यांची ज्यांची मदत झाली त्या सर्व ज्ञात अज्ञात मान्यवरांचे मनपूर्वक आभार. श्री अमित मंचले, सामाजिक कार्यकर्ता.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.